हाय, हॅलो, welcome आणि नमस्कार. मी सानिका तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. जे कोणी नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला म्हणजे Sanika Banaraswale या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पटकन सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कळेल मी कधी कोणते व्हिडिओज अपलोड करते ते. आजचा आपला व्लॉग आहे, मी नुकतीच मंडई करून आली आहे घरी आणि मी माझ्या फ्रीजमध्ये भाज्या कशा लावते किंवा कशा मंडईच्या भाज्या आवरते याबद्दलचा. तर बघूया माझी मंडईची पिशवी. तर ही आहे माझी मंडईची पिशवी. मी आज बऱ्याच भाज्या घेऊन आली आहे आणि खूप दिवसानंतर मला अशी छान कोथिंबीर मिळाली आहे जी खूप फ्रेश आहे. खूप गरम होतंय, तर त्यामुळे किचनमध्ये फॅन हा मस्ट आहे. तुमच्या कुणाकुणाच्या घरामध्ये किचनमध्ये फॅन आहे मला नक्की सांगा. खरं तर तो ॲक्च्युअल गॅस चालू असताना वापरता येत नाही, पण जेव्हा मी गॅस व्यतिरिक्त इतर कामं करत असते तेव्हा मी त्या फॅनचा वापर नक्की करते. तर चला आपण आता वळूया माझ्या मंडईच्या पिशवीकडे. तर मी कोथिंबीर तुम्हाला दाखवली की छान फ्रेश मिळाली आहे. मी हा एक दोडका आणलाय आज. बरं, आमच्याकडे म्हणजे मारवाडी भाषेमध्ये दोडक्याला तोरू असं म्हणतात. येस, तो रू. ओके. आणि ऋषभची ही खूप फेवरेट भाजी आहे. त्यानंतर मी आणलाय फ्लॉवर. माझी आई ज्या पद्धतीनं फ्लॉवर बनवते त्या पद्धतीनं मी करते आणि मला फक्त फ्लॉवरची तेवढीच एक रेसिपी आवडते. त्यानंतर आणली आहे सिमला मिरची. मला सिमला मिरचीची पिझ्झा भाजी करते मी. लिंब लिंब यार काय महाग झाली आहेत, उन्हाळा आहे त्यामुळं लिंबाला काय भाव चढलाय खूपच. ओके. त्यानंतर आणली आहे काकडी. त्यानंतर हे मोठंच्या मोठं भरीत मला साधारणतः तीन प्रकारे करता येतं. एक कांदा घालून छान परतून, एक चिंच गुळाचं आणि तिसरं म्हणजे दही घातलेलं वरून फोडणी असलेलं, असं तीन प्रकारे भरीत करता येतं. तर बघू आता यावेळेला कुठलं करायचं ठरवलं नाही अजून, पण मी वांगं. आणि आज खूप दिवसांनी मला बीट मिळालाय, बीट. मला खूप दिवसांनी मेथी पण मिळाली, तेवढी फ्रेश नव्हती. ॲक्च्युली झालं असं की मी मेथी घेतली आणि मग मला दुसऱ्या ठिकाणी जास्त चांगली मेथी दिसली. तुमचं असं होतं आता घेऊन झाली यार भाजी, इथे जास्त चांगली होती, पण आता काय करणार, मी घेऊन झाली आहे. मी मेथीची भाजी करायला घेतली नाही, मी मेथीचं पण सॅलड बनवते आणि ते आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं घरामध्ये, कमाल लागतं. त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला बघायला आवडेल का. टोमॅटोज ते तर लागतातच आपल्याला, त्यामुळे ते आणलेलं आहे. सो तर आता मी याचं सॉर्टिंग काय करते आणि कसं काय भरते ते तुम्हाला दाखवते. या चांगल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात ना, ज्याच्यावर हे असं डीमार्टमध्ये बऱ्याचदा मिळतात या पिशव्या अशा, तशा जाड प्लॅस्टिकच्या पिशव्या ज्या असतात त्यामध्ये मी छान असं प्रत्येक भाजी छान भरून ठेवते, जेणेकरून आपला फ्रीजचा जो ड्रॉवर असतो तो खराब होत नाही, कारण बऱ्याचदा भाज्यांना माती असते आणि आपण प्रत्येक भाजी दरवेळेला धुवून ठेवूच असं नाही होत. तर हे माझं असं पॅक बंद झालेलं आहे. ही पण तशीच पिशवी आहे जी जाड प्लास्टिकची आहे. बरेच जण असं म्हणतात की टोमॅटो फ्रीजला ठेवू नका, तर तुमचं काय म्हणणं आहे यावर, काय करायला हवं नक्की हे मला सांगा. कारण काय होतंय, उन्हाळ्यात बाहेर ठेवले तर ते जरा पिचकले जात आहेत किंवा मऊ पडतात असं मला वाटतंय. त्यामुळे मी आत्ता तरी ठेवतेय फ्रीजमध्येच. माझ्याकडे असे नेटचे पाऊच आहेत. हे तुम्हाला डीमार्टला तीन नेटच्या पिशव्यांचे पाऊच असं मिळतं, तर ते मी आणलं होतं. तिसरी कुठेतरी हरवली आहे, सापडली तर सांगा. तर हे आहे, मी याच्यामध्येही बऱ्याचशा भाज्या भरून ठेवते आणि याच्यातनं काय होतं, छान कूलिंग मिळतं भाज्यांना प्लास्टिकपेक्षा सुद्धा. सो आता या नेटमध्ये आपण छान अशी काकडी भरूया. गोष्टीला मी असं फोल्ड करून ठेवलंय कारण फ्रीजमधली जागा वाचवायची आपल्याला. सो आता आपण यामध्ये भरूया हा फ्लॉवर. फ्लॉवर आणि मला वाटते वांग हे एकात जाऊ शकतं, कारण हे एकमेकांना काही त्रासदायक नाही आहे. तर मी हे छान पिशवी मोठी असल्यामुळे त्याचा मी डबल वापर केलेला आहे. मेथी आणि कोथिंबीर ही डायरेक्टली फ्रीजमध्ये मी कधीच भरत नाही. आता या दोन पालेभाज्या मी एकदम आणल्या आहेत, तर त्या मी आज रात्री निवडणार आणि मग त्या छान डब्यामध्ये पॅक करणार, दोन वेगवेगळ्या, आणि मग ते डबे मी फ्रीजमध्ये ठेवणार. कोथिंबीर पण फ्रीजमध्ये ठेवायची एक छान ट्रिक आहे माझ्याकडे, ती आपण एका नवीन व्हिडिओमध्ये बघूया. आता राहिलेलं आहे बीट, तर ही पण अशी छान जाडसर पिशवी आहे, तुम्हाला दिसतंय, अशी पातळ नाही आहे, त्यामुळे असं त्याच्यातनं अगदी डायरेक्टली ट्रान्सपरंट दिसतंय असं नाही. इथे पण आपल्याला फरक बघायला आहे की ही आपली साधी प्लॅस्टिक जी आपल्याला बाहेर भाजीवाल्याकडे मिळते ती, आणि ही डीमार्टवाली, या जरा चांगल्या असतात, त्यामुळे मग मी या वापरते. आणि तसंही आपण हे खाणार असतो, खूप दिवस पण ठेवायचं नाही प्लॅस्टिकमध्ये, ते मला माहिती आहे, पण आपण साधारणतः संपवायलाच आणलेल्या असतात भाज्या, त्यामुळं एक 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 सकाळ संध्याकाळ वापर होत जातो. तसं या पिशव्या परत रिकाम्या होत जातात, त्या धुतल्या जातात आणि रिप्लेस होत असतात भाज्या. So no problem. अच्छा, सगळ्याला मी फोल्ड करते कारण हे आत ठेवताना एकदम नीट शिस्तीत ठेवता येतं त्याकरता. ह्या दोडक्याला पिशवी शोधणं अवघड काम आहे. टनटणेन. ही अप टू फाईव्ह के जीवाली गव्हाची पिशवी आहे, डीमार्टमधनं आणलेल्या गव्हाची. हो, खूपच त्याला सुपर पॅकिंग झालं. मला एक असं लक्षात आलं की जर का लिंब डिरेक्टली टाकली जर का आपल्या फ्रीजच्या बॉक्समध्ये किंवा ड्रॉवरमध्ये, तर ती लवकर वाळ, त्यातला जो रस आहे तो पटापट वाळून सुकून जातो. त्यामुळे लिंब फ्रीजमध्ये ठेवताना अगदी पिशवी त्याला घालाच, कुठली ना कुठली तरी, जाळीची न घालता प्लॅस्टिकची पिशवी घालायची लिंब. जाळीतून त्याला परत डिरेक्टली फ्रीजची कूल हवा लागणार आहे आणि परत ते वाळणार आहेत. आपल्याला जास्त काळ वापरता येतात, त्यामुळं एकतर महाग असल्यामुळे फेकून द्यायला जीवावरती येतं आणि मुळात कुठलीही भाजी वाया घालवू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. कुठलीही भाजी फेकून द्यायला लागली नाही पाहिजे. आणि आता चला हे सगळे पॅकेट्स आपण भरूया फ्रीजमध्ये.
हे सगळे पॅकेट्स आपले वेगवेगळे तयार झालेले आहेत आणि आता आपण हे लावूया फ्रीजमध्ये. तर आता आपण फ्रीजमध्ये लावूया. जे एकमेकावर चेपल्यावर खराब होणार नाही असं सगळ्यात खाली, आणि जे जरा नाजूक आहे, हलकं आहे ते थोडंसं वर. आता सिमला मिरची, सिमला मिरचीला काही होणार नाही पटकन दबल्यामुळे, तर ती खाली. Then काकडी, काकडीला पण दबल्यानंतर काही होणार नाही म्हणून काकडी. त्यानंतर बीट, तर तो पण सगळ्यात खाली. ह्या तीन गोष्टी माझ्या आधी खाली गेलेल्या आहेत. आणि त्यानंतर फ्लॉवर, फ्लॉवर नाजूक गोष्ट आहे, वांगं पण दबलं नाही पाहिजे, सो मी ते दुसऱ्या कोपऱ्यामध्ये असं ॲडजस्ट केलं आहे जे वरच्यावर राहील असं. आणि हे टोमॅटो, टोमॅटोचं ॲक्च्युली जरा वजन आहे पण मी ते काकडीवर ठेवते, सेंटरला दाखवते. लिंब, लिंबही आपण एका छान साईडला ठेवूयात. सो आपण हे सगळं असं भरलेलं आहे. इकडं सिमला मिरची, काकडी, इथे बीट, या दोन भाज्यांची जाळी इथे, यावर हे टोमॅटो, इकडं लिंब, आणि आता हा दोडका मी याच्यामध्ये असा तिरका बसवतीये. होप होपफुली तो बसलाय, तो काढायचा आहे उद्या, त्यामुळं काही प्रश्न नाही येणार. आणि हा आपला ड्रॉवर असा लागलेला आहे.
तुम्ही पाहिलं की मी माझा फ्रीजचा ड्रॉवर कसा भाज्यांनी भरला आहे ते. आणि आता माझ्या दोन्ही पालेभाज्या निवडून झालेल्या आहेत, कोथिंबीर आणि मेथी. यामध्ये मेथी भरली आहे मी आणि त्या दुसऱ्या डब्यामध्ये कोथिंबीर भरलेली आहे. हे दोन्ही डबे असे छान लॉकचे आहेत, त्यामुळे ते छान पॅकबंद राहतात. तर असे हे माझे डबे तयार.
तर हा होता आजचा आपला व्लॉग, फ्रीजमध्ये भाज्या कशा भराव्यात याबद्दलचा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मला कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा ज्यांनी अजूनही केलं नसेल त्यांनी. Thanks for watching. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.